चला मंडळी, मी आज तुमले मस्त गावकडली आमटी आणि भगर दखाडस उपासनी. आता एक कढाई ठेली दी आपण. ते शेंगदाणा टाकी लिदा ते. शेंगदाणा भाजी लेवाना ते चांगला मस्त. चला, शेंगदाणा आता आपला भुजाई घ्या. दखा तुम्ही, मस्त शेंगदाणा अशा व्यवस्थित चांगला भाजाई जाऊ देवाना. आता या शेंगदाणा आता आपण गार करायला ठेवी दिसत बाजूला. आणि लगेच आता आपण इकडे भगरनी फोडणी दिली सोत. भगरले जिराना तडका दिदा का, मग पाणी उकळी वनी का मग भगर धुईसन अशी. भगर एक वाटी भगर लियेल छे मी. आणि एक वाटी भगर धुईसन ते उकळमा टाकी देवाना. एकदम भारी गावकडली पद्धत ना, गावकडे आमना गावकडे भगर बट्ट म्हणतस. आता एक कसे आटे आमटी भगर असं म्हणजे वरीना तांदूळ. चला, आता आपली कढई तापी गई. आता यानामा आपण तेल टाकी दिसू. तेल टाकाय गे. आता हे जिरं टाकी लिसू. नवरात्राना उपास असले जिरं चालस बरं का. आणि लगेच जिरं तडतडलं का लगेच पाणी टाकी दिसू. पाणी टाकाय ना का लगेच मीठ टाकी दिसू. मी जाडच मीठ वापरस, नाही तर काय मीठ टाकी देणार आहे. आता याला उकळी वनी का, याला उकळी येस तोपर्यंत आता आपण भगर म्हणजे वरीना तांदूळ धुई लिसू. दखा आता आपलं पाणी उकळी गई आहे जिराना तडकानं. आता हे भगर स्वच्छ धुयेल होती आणि भगर धुईसन ते टाकी देवाय. चला, ती ना मीडियम गॅस कर देवाना, मीडियम गॅसवर इले शिजू द्या आणि मध्यम गॅस कर द्या. आता तोपर्यंत आता आपण शेंगदाणानी साल काढी लिसूत. चला, आता आपला शेंगदाणानी साल ते अशी काढी लिदी मी. या शेंगदाणा बाजूला ठेवी दिसूत. आता अशा एक बटाटा लेवाना आमटीन करता. हा बटाटा आता आपण किशी लिसूत. चला, बटाटा आता आपला किसाय घ्या. हा बटाटा आता स्वच्छ धुई लिसूत आपण.
तुम्ही या पद्धतीने आमटी भगर करा, उपासना एकच नंबर, पोट बी छान भरस. म्हणजे नवरात्रमा कसं 9-10 दिवस आपले काढणार राहतस, मग थोडंसं व्यवस्थित पोट भरी असंच. तुम्ही कमेंट करीन मला नक्की सांगा तुमले रेसिपी आजनी कशी वाटणी. मग आपण पुढली रेसिपी लगेच तुमले भगरना धिरडा, बटाटानी भाजी आणि यांसंगे ना ठेचा आणि ते दखाडसू, मग तुम्ही मला कळाडा कसे. म्हणून अहो बटाटा नक्कीच. आता चला आपण इकडे कढाई ठेवली दी आहे. याना मग आता आपण दोन पळ्या तेल टाकली सुत. दोन पळ्या बस जाय, थोडंसं वाटणं ते थोडंसं. दका आता आपलं तेल गरम होई गे. तेल गरम होई नका तसेच थोडंसं जिराना तडका देवाना. जिराना तडका होई ना, का लगेच आऊ किशेल बटाटा टाकाना आपण त्यांना मग. तो बटाटा आता चांगला लाल होईपर्यंत आता आपण आऊ बटाटाना किस चांगला परताई लेवाना. तोपर्यंत आऊ किस परतावस तोपर्यंत आपण आता एक मसाला करली. आता का या ओल्या लाल मिरच्या जर लिध्यात ना, अशा गावकडे ओल्या लाल मिरच्या मिळतात, म्हणजे आता आपला आठे मार्केटमा बी मिळतीस. या अशा ओल्या लाल मिरच्या या मिक्सरना भांडामा टाकाण्या आणि थोडासा शेंगदाणा टाकाना आणि थोडंसं जिरं टाकाना. हां, आणि हे ताक शे, हे ताक थोडंसं टाकाना. आणि आता हे आपण मिक्सरमा वाटेली सूत. चला, नाही का आता कसे मस्त आहे दळी लिधं. बटाटा बी आता आहे आपला मस्त लाल होतो ना बटाटा नाकीस. आता लगेच आपण आई तेलमा फ्राय कर लेवाना, म्हणजे कलसाई लेवाना आहे ते तेलमा. चला, आता काय म्हणजे मिरची चांगली ना परतावायचा तेलमा. आपली भगर बी होई गी, दखू शकतस तुम्ही. भगर तयार होई गी आपली. भगरना गॅस आता आपण बंद करी दिसू. आता थोडासा शेंगदाणा पाणी टाकीसन वाटी लेवाना मिक्सरमा, म्हणजे आपली आमटी शेंगदाणानी आमटी शे ना आपली. मी या जरा एक्स्ट्रा शेंगदाणा भाजावतात, या उरणार जाते. आता हे बी बारीक वाटीलीच पाणी टाकीसन. दखा, आता आपला कसं मस्त आहे किस आणि आहे आपली मिरची, जिरं, काही थोडासा शेंगदाणा दळेल. दखा कशा मस्त परतावतो ना, याला थोडासा पाणीना तडका मारा ना ते.
हाई थोडंसं येऊ देवाना. आता एकदा का आपण शेंगदाणा बी वाटी लिधात अशा. आता लगेच हाई ताक शे ना, ताक ॲड करी, ताक यामा टाकी देवाना, पुरं ताक टाकी देवाना. आमटी इतली एक नंबर येस ना, अर्ध ताक आणि अर्ध पाणी टाकाना. आणि या शेंगदाणा बी दळेला ते आपण, हे शेंगदाणा दळत नाही, असे टाकी देवाना, चांगलं हलाई देवाना ते. चला, आता मीठ टाक दिसूत. जाड मीठ टाकी दिलं मी आता. दखा, आपली भगर बी रेडी वेगी आणि आमटी बी रेडी वेगी. आई ताक टाकीस ना आमटी इतली मस्त येस ना, आंबट गोड एकदम मस्त चव बी छान देस आणि आंबट गोड तिखट अशी मस्त चव देस ना, पोट भरी जास आणि एकदम मस्त उपासना एकदम भारी फराळ शे. तुम्ही बी नक्कीच करी दखा. आणि व्हिडिओ आवडना ते व्हिडिओले लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलले सबस्क्राईब करा, कमेंट करा तुमले व्हिडिओ कशा वाटना, पुढली रेसिपी अजून काय दखाडू तुमले उपासनी ते बी सांगा. उपासना बटाटा वडा दखाडू का धिरडा, बटाटान भाजी, ठेचा असे दखाडू, इडली दखाडू, मला सांगा तसे कमेंट करीसन. दखा, आपली आमटी मस्त उकळी गी, एकदम छान उकळी गी. या बटाटाना किसमुळे ना या आमटीले अजून भारी टेस्ट येस आणि बटाटामुळे कशा थोडं पोट भरेल वाटस. आपल्या माया माऊलीसना कशा दिन बाते 9 दिवस ना दोन्ही वेळेस ना उपास राहतस, घरमा काम काही चुकस नाही आपले, मग जरा पोटभरी अशाच फराळ बी कराना ना. किस किसा ना एका बटाटा किशी ना आमटी करी दखा एकदा नक्की तुम्ही. चला, आता आपण ताट करी लिसूत. या आमटी आते. दखा, या आमटीला कितला मस्त रंग वना. दखा, लाल मिरचीमुळे ते एकदम भारी चव देस आखो या आमटी. लाल मिरची टाकीन नक्की करा. दखा, वेगी आपली फराळी डिश आजनी तयार. कशी वाटना व्हिडिओ नक्की कमेंट करीन सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा पुन्हा तेच सांगसू. म्हणजे आपला अहिराणी माणसंसना कसे रोज ना काय काय तुमले नेम सर्व दिशी बुवा मग यूट्यूबले असे सबस्क्राईब करशात तवळ दिशी. चला, धन्यवाद. आणि फराळनी डिश आवडनी का ते कळाडा नक्कीच.